हुंड्यावरून एखाद्या महिलेचा छळ होतो हे हृदयाला पीळ आणणारी गोष्ट असल्याची खंत विधान परिषदेचे पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केले. ते सोलापुरात पत्रकारांशी बोलत होते. पुण्यातल्या वैष्णवी हंगावणे प्रकरणात त्यांनी राज्य सरकारला खडेबोल सुनावलेत. आपलं राज्य हे फुले शाहू आंबेडकरांचं आहे असं आपण म्हणतो. सावित्रीबाई, अहिल्यादेवी आणि जिजाऊंचा आदर्श असताना हुंड्यावरून एखाद्या महिलेचा छळ होतो हे हृदयाला पीळ आणणारी गोष्ट आहे. ही विषवल्ली ठेचली पाहिजे. पदाधिकारी कोणत्याही पक्षाचा आहे याला काही महत्त्व नाहीये. ही वृत्ती बरोबर नाही. जी व्यक्ती यामध्ये दोषी असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, असंही दानवे म्हणाले.
तेव्हा खरं तर आपलं राज्य फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आपण म्हणतो. सावित्रीबाई फुलेंचा आदर्श आपल्या समोर आहे, अहिल्याबाई होळकरांचा आदर्श आपल्या समोर आहे, जिजाऊंचा आदर्श आपल्या समोर असताना आत्ताच्या काळामध्ये अशा पद्धतीनं हुंड्याहून एखाद्या भगिनीचा अशा पद्धतीनं छळ होतो आणि खून होतो, मला तर हृदयाला पीळ आणणारी घटना घडलेली आहे. अशी जी विषवल्ली आहे मला ही ठेचली पाहिजे.
ते राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत अजित पवार गटाचे.
ते दोघं मला असं वाटतं पदाधिकारी कोणत्या पक्षाचे हा मुद्दा महत्वाचा आणि ही वृत्ती महत्वाची आहे. कोणी कोणत्या पक्षाचा पदाधिकारी म्हणून तो पक्षच तसा असतो असं मानायची काही आवश्यकता नाही. फक्त जी व्यक्ती असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.